हो बघ किलो गालो.
ए बाबा, माका सध्या गोपाक नाही ऐकलंय ना, जो इतक्यात ना माझ्याकडे आधीच असंच लोकांनी सांगलेला, मी त्यांच्या आधी पहिला नांगरतलंय, तुझा नंतर नांगरतलंय
कधी हाडतले जोत?
बाबा आज नाही नाही द्या.
लागतं त्यांका परत काहीतरी हाडूचा लागता.
पण मग आम्ही आता काय करू का काय करू का तुझ्या विश्वासावर आम्ही राहतो.
माझ्याकडे इतक्यात सध्या मागा जाऊन तुमच्याकडे जो धाडून गावाचा नाही, तुम्ही तुमची काय.
मग आधी ऍडव्हान्स पैसे किती घेतलेले आमच्याकडले? किती घेतले पैसे?
अरे पैशाचा विषय काय, पैसे तुमचे पैसे घेऊन जा,
जरा पैसे देऊन टाक, पैसे देऊन टाक.
पैसे घेऊन जा म्हणजे आता माझा वेळ काय यार.
तुमचे पैसे घेऊन जा.
ऐक ऐक, मी सांगते काय, मी एक काम करतो, Kudal जातोय आणि पॉवर विडर वरती मस्त की ऑफर लागलेले हो, थंयसून मी बघून येतोय, आमका लोकांचा जोत नको.
हा.
सोमती गाडी काढले आणि सावंतवाडीसून कुडाळाक पोहोचले. हायवेच्या लेफ्ट साईडीक म्हणजे कुडाळातल्या मेन बाजारात जावच्या रस्त्याक गाडी फिरयले. जरा पुढे गेले आणि डाव्या हाताकच माका नंदाई Agrow शॉपी दिसला आणि हैसर होते पॉवर विडर वरती जबराट ऑफर. सगळ्यात पहिल्यांदा किसान क्राफ्ट कंपनीचो नवीन सेव्हन एच पीचो मजबूत इंजिन आणि दणकट गिअर बॉक्स पेट्रोलवर चालणारो पॉवर विडर बघलंय. आणि सगळ्यात भारी म्हणजे किसान क्राफ्ट कंपनीच्या सगळ्या पॉवर विडर वरती पाच हजार पर्यंतची सूट. याशिवाय ॲग्रीनेर कंपनीच्या सर्व पॉवर विडर वरती डायरेक्ट अनुदान. पेट्रोलचो seven H P power weeder पंचेचाळीस हजाराचो बावीस हजार, पंचावन्न हजाराचो diesel six H P power weeder पस्तीस हजार, नव्वद हजाराचो diesel ten H P power weeder साठ हजार. त्यानंतर ग्रास कटर रुपये सहा हजार पासून सुरू, चेनसा सहा हजार पासून सुरू, होंडा फवारणी मशीन पंचवीस हजार आणि बॅटरी चेनसा चार हजार पाचशे पासून सुरू. एवढाच नाही तर ऑटोमॅटिक भात मळणी मशीन तीस हजार पासून सुरू, खड्डे मारूची मशीन अकरा हजार पासून सुरू. आता तुम्ही नांगरणी आणि भात कापणी ह्या एकाच मशीन मध्ये करू शकताय. टेन एच पी चो किसान क्राफ्ट मिनी टिलर उपलब्ध असा. आणि एक भारीतली ऑफर म्हणजे बेन्सन कंपनीच्या सर्व विडर वरती पैठणी फ्री आणि पैशाचा टेन्शन घेऊ नको, बजाज फायनान्स सुद्धा उपलब्ध. तर मंडळींनो, आजच व्हिजिट करा नंदाई Agrow शॉपीला.